New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी नजीक कबनूर येथे मे महिन्यात जर्मनी गँगमधील करण वडर आणि मेहबूब उकली हे गेले होते. यावेळी त्या दोघांनी हुसेन मुजावर यास तुझ्या खुनाची सुपारी मिळाली असून तुला धंदा करायचा असेल तर आम्हाला पैसे द्यावे लागतील असं धमकवलं. त्याला मुजावरनं नकार दिल्यानं करण वडर यानं जबरदस्तीनं मुजावर यांच्या खिशातील सातशे रुपये काढून घेतले. तसेच शिवीगाळ करत कमरेची गुप्ती दाखवून तुला जिवंत राहायचं आहे की नाही, जर्मनी गँगला खोटं बोलू नको, तुझा काटा काढायला वेळ लागणार नाही, तुला धंदा करायचा असेल तर आम्ही ज्यावेळी पैसे मागेन त्यावेळी पैसे द्यावे लागतील, नाहीतर जिवंत सोडणार नसल्याची धमकी दिली होती. तर श्याम घोरपडे यानं सहा जुलै रोजी कबनूर ग्रामपंचायतीजवळ मुजावर यास फोन करून शुभम पट्टणकुडे याच्या जामीन खर्चासाठी तीस हजाराची मागणी केली. त्याला मुजावरनं नकार दिल्यानं घोरपडे यानं पैसे न दिल्यास जिवंत सोडणार नाही असं धमकावलं. जमीन खरेदी विक्रीचा व्यवसाय करू देण्यासाठी तिघांनी खंडणी मागितल्याची फिर्याद मुजावर यानं शिवाजीनगर पोलीस ठाण्यात दिली आहे. या तिघांपैकी श्याम घोरपडे याला पोलिसांनी अटक करून न्यायालयात हजर करण्यात आलं असता दहा जुलैपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. तर उकली सध्या तुरुंगात असून वडर याचा पोलीस शोध घेत आहेत. या गुन्ह्याचा अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक शरद वायदंडे हे करीत आहेत.